नमस्कार मित्रांनो, आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभोग करण्यापूर्वी मुली काय काय तयारी करतात याविषयीची माहिती पाहणार आहोत. संभोग करताना पुरुषापेक्षा महिलांना संभोग खूप जास्त खास वाटतो व तसेच पहिल्या वेळी संभोग करण्यापूर्वी मुली संभोगाचा तो काळ स्पेशल बनवण्यासाठी अनेक प्रकारची तयारी करतात. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे स्पेशल अंडरगार्मेंट्स. पहिल्या वेळी संभोग करण्यापूर्वी मुली स्पेशल व अट्रॅक्टिव्ह कलरचे अंडरगार्मेंट्स घालतात आणि या गोष्टीकडे त्या विशेष लक्ष देतात की आपल्या पार्टनरला त्या आवडल्या पाहिजेत व तसेच पार्टनरला त्या आकर्षित वाटल्या पाहिजेत. इतर वेळी भलेही मुली याची काळजी घेत नाहीत, पण पहिल्या वेळी सेक्स करताना अंडरगार्मेंट्सकडे विशेष लक्ष देतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पहिली वेळेस सेक्स करण्यापूर्वी मुली वॅक्सिंग नक्कीच करतात. हातावरील व पायावरील केस वॅक्सिंग करतात व तसेच काही मुली योनीवरील केससुद्धा वॅक्सिंग करताना दिसून येतात, कारण त्यांना आपल्या पार्टनरला आपले शारीरिक सौंदर्य दाखवायचे असते, त्यामुळे मुली या गोष्टी करतात. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे मुली पहिली वेळेस सेक्स करण्यापूर्वी सुगंधित सेंटचा वापर करतात किंवा सुगंधित साबणाने आंघोळ करतात, कारण त्यांना त्यांच्या पार्टनरचा मूड बनवायचा असतो. अशा वेळी जर अंगाचा किंवा घामाचा वास येत असेल तर आपल्या पार्टनरला वाईट वाटेल हा विचार करून मुली सुगंधित परफ्यूमचा देखील वापर करतात. याच्या व्यतिरिक्त मुली पहिली वेळेस संभोग करण्यापूर्वी आपल्या विवाहित मैत्रिणीशी याच्याविषयीची चर्चा करतात व तसेच याविषयीची माहिती जाणून घेतात, जेणेकरून ऐनवेळी त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुली पहिली वेळेस संभोग करण्यापूर्वी वेगवेगळ्या प्रकारची तयारी करताना दिसून येतात.